सोलापुरात रील स्टारच्या फॉर्च्युनर गाडीचा भीषण अपघात झाला आहे. भरधाव फॉर्च्युनरची क्रेटा आणि वॅगनार या दोन्ही गाड्यांना जोरदार धडक बसली. या धडकेत तिन्ही गाड्यांचं मोठं नुकसान झालं आहे. सुदैवानं या घटनेत कोणालाही गंभीर दुखापत झालेली नाही. पुणे सोलापूर महामार्गावरील मदनवाडी गावच्या हद्दीत गुरुवारी हा अपघात झाला. मिळालेल्या माहितीनुसार निखिल बाळासाहेब होले, राहणार अकलूज, सोलापूर हे आपल्या ह्युंदाई क्रेटा कारमधून निघाले होते. मदनवाडी गावच्या हद्दीत रील स्टार प्रतीक राम शिंदे, वय चोवीस, राहणार भादलवाडी, तालुका इंदापूर याच्या टोयोटा फॉर्च्युनरने त्यांच्या गाडीला पाठीमागील बाजूनं जोरात धडक दिली. धडक एवढी जोरात होती की क्रेटा गाडी पुढे असलेल्या मारुती वॅगनारवर जाऊन जोरात आदळली. यामुळे एका अपघातात तीन वाहनांचं प्रचंड नुकसान झालं आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. Reel Star Pratik शिंदेवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हवालदार महेश उगले करीत आहेत. दरम्यान मोठा गाजावाजा करून Reel Star Pratik Shinde यानं महिन्याभरापूर्वी फॉर्च्युनर गाडी घेतली होती. मात्र या गाडीचा अवघ्या महिन्याभरातच अपघात झाला आहे. या अपघातानंतर प्रतीक शिंदेविषयी संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत.